तुझ्या अरे मी काय काय केलं चांगला किल्ला गेलो होतो ना आपण तूच बोलला रुपये देऊन होळी मध्ये दे चक्री मारा अरे काय माहिती चक्री वादळ घालणार आपली होळी म्हणून आता कुठं आलो ते तरी खेळतोय का अरे होळीचा कॅप्टन यो आख्या समुद्रात नेहमी फिरणार हो, आहे आणि यो सगळं जास्त पाणी प्यालाय ते पाणी जर आपण बाहेर नाही ना काढलं तर आपल्याला याच्याशिवाय कोणी इथून बाहेर नाही काढू शकत

अरे आंगमुडी होती कुत्रा चावलेली घोडी होती कॅप्टन एका बुकीत ना कॅप्टन डायरेक्ट घोलनाच कुठं कॅप्टन होळी बुडा ना आपल्या हातमध्ये तू इकडे अजून आंगमुडीच दे बुडू दे ना बोलले तर घरी कसं जायचं ते सांग आम्हाला घरी कसं जायचं तू तर असं बोलतोय जस का आपण एखाद्या आयलंड वर अडकलो बाबा अरे आयलंड वरच अडकलो आपण यो तो कार झाला काही पण करून आयलंड च्या बाहेर काढ सकाळी न वाजतो ऑफिस ला मला उशीर होईल ऑफिस अरे तू इथं रेस्टँट पीस नाही झाला म्हणजे बरं होईल म्हणजे अरे इथून बाहेर पडायला हे काय तुला थायलंड वाटलं का आयलंड आहे इथून बाहेर पडायचं म्हणजे हेंडाकोंडाच्या बोचातून बाहेर पडण्यासारखं काय बोच असतो काय मला घाबरायचं कारण नाही त्यामुळे कॅप्टन ठरविन एंडोकोंडाच्या बोचातून बाहेर पडायचं का तोंडातून बाहेर पडायचं तुम्ही फक्त माझी साथ द्या तुम्ही कसं वाच कॅप्टन रेती चांगलीच आपली हा राव कागद टाकले टाकले पेटलाय या रेतीवर आपल्याला शेती करावा लागेल या रेतीवर कोणी शेती केली का ही ना, शेतीची नाही फक्त पोंगे वाझा जगा आ, तसली रेती आ... या रेतीवर पोंगे नाही तुझा चौंग्या भाजायचा म्हणजे या